बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
kolhapur जिल्ह्यामध्ये खरीपचा सीझन आता सुरू होत आहे. खरीपमध्ये kolhapur जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने भात, सोयाबीन या पिकांची मोठ्या प्रमाणावर लागवड होते. तर त्या पिकांसाठी मुख्यत्वे खते, बियाणे आणि कीटकनाशके यांचा गुणवत्तापूर्ण पुरवठा होण्यासाठी kolhapur जिल्ह्यामध्ये आपण 13 भरारी पथके स्थापन केले आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये एक भरारी पथक, त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती एक भरारी पथक असे एकूण 13 भरारी पथकाच्या माध्यमातून आपण सर्व दुकाने, त्याचबरोबर कंपनीकडून पुरवठा होणाऱ्या रेकवरील जो काही निविष्ठा आहे त्या सर्वांच्या तपासण्या करणार आहोत. ज्या ठिकाणी या भरारी पथकांच्या निदर्शनास काही त्रुटी येतील त्या ठिकाणी आपण सीड ॲक्ट असेल, त्याचबरोबर कीटकनाशकांचा ॲक्ट आहे, त्या अंतर्गत कायदेशीर कारवाई करणार आहोत. तरी माझे या बातमीच्या अनुषंगाने सर्व kolhapur जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आवाहन आहे की आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये कोणत्याही प्रकारचे बोगस बियाणे, त्याचबरोबर निविष्ठा ज्या निकृष्ट दर्जाच्या आढळल्यास किंवा कुठे गैरप्रकार आढळल्यास भरारी पथकाचे नंबर आपण या ठिकाणी शेअर करत आहोत. तरी त्या ठिकाणी आपण तक्रार नोंदवावी, जेणेकरून कृषी विभागाला त्या ठिकाणी त्या तक्रारीवरती योग्य ती कार्यवाही करणं सुलभ होईल. या ठिकाणी आपण 13 भरारी पथके जिल्ह्यामध्ये नेमलेले आहे. जिल्हास्तरीय भरारी पथक हे कृषी विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेले आहे. त्याचबरोबर तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली भरारी पथक स्थापन केले असून पंचायत समितीमधील कृषी अधिकारी आणि इतर विभागाचे जसे वजन मापे आणि इतर विभागांचे अधिकारी त्यामध्ये समाविष्ट आहेत. भरारी पथकाच्या माध्यमातून आपण तालुकास्तरीय भरारी पथकाच्या माध्यमातून तालुक्यातील जे दुकानं आहेत त्यांची तपासणी करणार आहोत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी शेतकऱ्याकडून तक्रारी येणार आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या तक्रारीची चौकशी देखील भरारी पथकामार्फत होईल. त्याचबरोबर जे काही कंपनी स्तरावरून निविष्ठा प्राप्त होतात, खते रेक पॉईंटवरती येतात, ते रेक पॉईंटवरती आल्यावरती प्रत्यक्षात त्या खतांबरोबर इतर कोणताही दुय्यम माल त्यासोबत लिंकिंग होणार नाही याबाबत देखील भरारी पथकाने खबरदारी घेण्याचे सूचना दिलेल्या आहेत.